आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आक्षेपार्ह हो। सोशल मीडियाच्या पोस्टवरून काही प्रकरणे पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत मला निमित्तानं जिल्ह्यातील सर्व तरुण वर्गांना आवाहन करायचं आहे की त्यांनी कुठल्याही स्वरूपाच्या जातीमध्ये -जाती धर्माधर्मांमध्ये ते निर्माण होणाऱ्या आक्षेपर अशा प्रकारच्या पोस्ट करू नयेत रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं सायबर पोलीस ठाण्यात सातत्यानं अशा प्रकारच्या घटनांवरती निगरानी ठेवत आहे अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे आणि त्याच्याविरुद्ध खबरदारी जिल्हा दल घेत आहे धन्यवाद टाइम्स डिजिटलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत राहा टाइम्स डिजिटल